मराठा समाजाला आरक्षणाचा अध्यादेश निघाल्यानंतर तर राज्यातील गवळी समाज सुद्धा आरक्षणासाठी आक्रमक झालाय. गवळी समाजाला केंद्र सरकारच्या तिसऱ्या सूचीमध्ये आरक्षण मिळावं यासाठी गवळी समाज आक्रमक झालेला आहे. आरक्षणाच्या मागणीसाठी राज्यभर मेळावे घेतले जाणार आहेत. त्याची सुरुवात आज संगमेश्वर तालुक्यातील देवरुख इथून झाली आहे. राज्यातील गवळी समाजाचा पहिला मेळावा हा देवरुख येथे झालाय. गवळी समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळते, पण केंद्र सरकारच्या विविध योजनांचा फायदा मिळवण्यासाठी आणि निवडणुकीत देखील याचा फायदा होण्यासाठी केंद्र सरकारच्या तिसऱ्या सूचीमध्ये गवळी समाजाची नोंद व्हावी अशी प्रमुख मागणी या निमित्ताने करण्यात आली आहे. संगमेश्वर, रत्नागिरी, लांजा, राजापूर या भागातून मोठ्या संख्येने गवळी समाज या मेळाव्यासाठी एकत्र आला होता.
महाराष्ट्र यादव चॅरिटी ट्रस्ट ही संस्था तसेच गवळी समाज संघटना या संघटनांच्या वतीने या ठिकाणी गेले अनेक वर्ष म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळापासून संस्था स्थापन असलेले 1946 सालापासून या ठिकाणी गवळी समाज हा संघटित समाज हा OBCमध्ये होता आणि त्यानंतर NTमध्ये त्याची NTBमध्ये 2.5 हे आरक्षण आम्हाला मिळालं, परंतु केंद्र सरकारच्या तिसऱ्या सूचीमध्ये अजून आरक्षण मिळालेलं नाही. त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी या संघटनांच्या वतीने करण्याचा प्रयत्न आम्ही करतो.